शेतकऱ्यांसाठी अठ्ठावीस फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण बातमी पाहायला मिळेल. पीएम किसान सन्मान निधी योजनेबाबत ही एक आनंदाची बातमी आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच हप्ता जमा होणार आहे. जे शेतकरी मित्र व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना क्लिअर कट बातमी जी आहे ती संपूर्ण समजून जाईल. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेची अर्थसंकल्पात घोषणा. यंदा पीएम कुसुम योजनेअंतर्गत राज्यात एक लाख कृषी पंप बसवण्याचे उद्दिष्ट आहे. त्यापैकी अठ्ठ्याहत्तर हजार सातशे सत्तावन्न पंप जे आहे ते बसवण्यात आल्याचेही अर्थमंत्री अजित पवार म्हणाले. तसेच आपण जर पाहायला गेलं तर अशी घोषणा जी आहे ते उपमुख्यमंत्री व अर्थमुख अर्थमंत्री अजित पवार यांनी मंगळवारी विधानसभेमध्ये जे आहे ते अंतरिम अर्थसंकल्पात मांडताना केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासाच मिळेल असं म्हणावं लागेल. मुसळधार पाऊस आणि गारपिटीने राज्यात रब्बी पिकांना फटका, फळबागांचेही मोठे नुकसान. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार राज्यातील विविध भागात जोरदार पाऊस आणि गारपीट झाली. त्यामुळे विदर्भातील रब्बी पिकांना फटका बसलेला असून फळबागांचेही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. तसेच जर पाहायला गेलं तर हवामान विभागाने नागपूरला ऑरेंज अलर्ट जारी केलेला असून यामुळे पुन्हा एकदा विदर्भातील शेतकरी आसमानी संकटात सापडल्याचं पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांमध्ये सध्या चिंतेचे वातावरण जे आहे ते पसरलेले आहे व मराठवाड्यातही तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता पाहायला मिळू शकते असं हवामान विभागाने अंदाजामध्ये सांगितलेले आहे. आता एल निनोचा प्रभाव कमी, ला निना स्थितीबद्दल जागतिक हवामान संस्थांचा मोठा अंदाज. दोन हजार चोवीसच्या मान्सूनमध्ये पाऊस कसा असेल याबद्दलच्या चर्चा सुरू झाल्या आहेत. जागतिक संस्थांचे प्राथमिक अंदाजही प्रकाशित होत आहेत. जर पाहायला गेलं तर सध्या आपण पाहायला गेलं तर एल निनो मान्सूनने यंदाही दगा देणार असं भाकीत जे आहे ते पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे ला निना सक्रिय होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. दोन हजार तेवीसमध्ये शेतकऱ्यांची परीक्षा घेणारं वर्ष जे आहे ते ठरलेलं आहे. उत्तर भारतात वादळी पाऊस बरसत होता, त्याचवेळी दक्षिणेत शेतकरी मात्र निडतावर हात ठेवून पावसाची वाट पाहत होते. परंतु यावर्षी चांगला पाऊस पडेल असा अंदाज जे आहे ते हवामान विभागाने दिलेला आहे. गेल्या वर्षी भारतीय मान्सूनवर अवकृपा झाली ती एल निनोची. यंदाही म्हणजेच दोन हजार चोवीसच्या मान्सून हंगामात एल निनोचा प्रभाव जाणवू शकतो अशी शक्यता गेल्या वर्षी नोव्हेंबर महिन्यात जागतिक हवामान संस्थांनी वर्तवलेली होती.
राज्यभरातील सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीएम किसानच्या सोळाव्या हप्त्याचे आज होणार वितरण. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेच्या सोळाव्या हप्त्याचा लाभ सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना मिळणार असून यापोटी एक हजार नऊशे त्रेचाळीस कोटी शेहेचाळीस लाख रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधीचे चार हजार रुपया रुपयाप्रमाणे तीन हजार सातशे ब्याण्णव कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. जर आपण पाहायला गेलं तर सध्या अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी यवतमाळ जिल्ह्यातील भारी येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एका विशेष समारंभात या हप्त्याचे वितरण होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गाजावाजा करत तीन हप्ते एकत्र देण्यात येणार असून याची तयारी थेट पंतप्रधान कार्यालयातून करण्यात आलेली आहे. केंद्रीय कृषी विभाग आणि राज्य सरकारने या कार्यक्रमाचे आयोजन जे आहे ते केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. देशात गव्हाचे उत्पादन वाढले, दरात घसरण होण्याची शक्यता. पावसाने हजेरी न लावल्यास गव्हाच्या दरात प्रति किलो पाच रुपयांनी घसरण होण्याची शक्यता. तर देशात यंदा गव्हाच्या पेरणीत वाढ झालेली आहे. सोबतच अनुकूल हवामानामुळे यावर्षी देशात विक्रमी अकरा पॉईंट पाच कोटी टन गव्हाचे उत्पादन होण्याची शक्यता आहे. देशात मागच्या कित्येक वर्षात हे आतापर्यंतचे सर्वाधिक उत्पादन ठरू शकते. पावसाने हजेरी न लावल्यास गव्हाच्या दरात प्रति किलोच पाच रुपयांनी घसरण होण्याची शक्यता आहे. मात्र अवकाळी पावसामुळे तुरीला फटका बसल्याने उत्पादन कमी झालेले आहे. यामुळेच तूर डाळीच्या दरात सतत वाढ होत असून ते नवा उच्चांक गाठू शकतात. तूर डाळ प्रति किलो दोनशे रुपयांचा पार जाण्याचेही संकेत पाहायला मिळत आहेत. राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यापूर्वी आपण एक दूध अनुदानाची एक छोटीशी अपडेट पाहूयात, नंतर शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे ती पाहूयात. मोठी बातमी, दूध अनुदानाला एका महिन्याची मुदतवाढ, दहा मार्चपर्यंत मिळणार पाच रुपयांचे अनुदान. राज्य सरकारने दुधाचे दर कमी केल्या झाल्यामुळे अकरा जानेवारी ते दहा फेब्रुवारीपर्यंत दुधाला प्रति लिटर पाच रुपये अनुदान जाहीर केले होते. तर त्यानंतर राज्य सरकारने आता दुधावरील या अनुदानाची मुदत आणखीन एक महिन्यांनी वाढवलेली आहे. असं जर पाहायला गेलं तर दुधासाठी येणारे दहा मार्चपर्यंत पाच रुपयांचे अनुदान मिळणार आहे. या संदर्भातील शासन आदेश काढण्यात आलेला आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, अवकाळी नुकसानीसह आता शेतकऱ्यांना मिळणार चांगली मदत, दूध अनुदानासाठीही केली तरतूद. आठ हजार कोटींच्या पुरवणी मागण्या सादर. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी अर्थमंत्री अजित पवार यांनी आठ हजार सहाशे नऊ कोटी सतरा लाख रुपयांच्या पुरवणी मागण्या सादर केल्या. तर आता शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी म्हणजे शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आता लवकरच मिळणार आहे. तर पाहायला गेलंच तर यातील दोन हजार दोन हजार दोनशे दहा कोटी रुपयांची रक्कम नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळी पाऊस, गारपीट आणि वादळी वारे यामुळे झालेल्या शेती पिकाचे आणि फळपिकांचे नुकसानी तर दूध अनुदानासाठी दोनशे चार कोटी शहात्तर लाख चौतीस हजार कोटी रुपयांची पुरवणी मागणी सादर केलेली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी किरकोळ कामकाज झालेले आपल्याला पाहायला मिळत होते. अर्थमंत्री अजित पवार लेखानुदान सादर करणार आहेत. तर आता शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल, कारण की खूप सारे शेतकरी मित्र नुकसान भरपाईच्या प्रतीक्षेमध्ये पाहायला मिळत होते. तर आता ही एक आनंदाची बातमीच म्हणावं लागेल. बाजारातील कापूस आवक दिवसेंदिवस घटत चालली. कापूस दरामध्ये अजून सुधारणा होण्याची शक्यता. दिवसेंदिवस बाजारातील आवक कमी झाल्याने भावाला आधार मिळत आहे. त्यातच निर्यातीसाठीही चांगली मागणी पाहायला मिळत आहे. देशातील बहुतांश बाजारांमध्ये आज कापूस भावात शंभर रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली, तर काही ठिकाणी दोनशे ते तीनशे रुपयांपर्यंत सुधारणा दिसून आली. बाजारातील आवक ही कमी झालेली आहे. काल देशातील बाजारात एक लाख चार हजार गाठींची आवक झाली होती. दिवसेंदिवस बाजारातील आवक कमी झाल्याने भावाला आधार मिळत आहे. त्यातच निर्यातीसाठीही चांगली मागणी पाहायला मिळत आहे. त्यामुळे जर पाहायला गेलंच तर पुढील काळात कापसाला चांगला दर मिळू शकतो. आता जर पाहायला गेलं सात हजार ते सात हजार चारशे रुपयांच्या दरम्यान दर पोहोचलेला आहे. आंतरराष्ट्रीय बाजारातही चांगली तेजी आलेली आहे. कापसाचे भाव यापुढील काळातही तेजीतच राहतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. कांद्याच्या दरामध्ये दिवसेंदिवस फक्त चढ उतार सुरूच. कांद्याचे भाव काही बाजारात स्थिरावलेले दिसते, तर काही बाजारांमध्ये भाव काहीसे नरमलेले आहेत. बाजारातील आवकही कमी होताना दिसत आहे, पण सरकारच्या धोरणांचा बाजारावर परिणाम दिसून येतो. सध्या कांद्याचा सरासरी भाव एक हजार तीनशे ते एक हजार सातशे रुपयांचा भाव मिळाला. काही बाजारांमध्ये उन्हाळ कांद्याची आवक सुरू झालेली आहे, पण उन्हाळ कांद्याच्या उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे कांद्याचे भाव टिकून राहण्याची शक्यता आहे, असे कांदा बाजारातील अभ्यासकांनी जे आहे ते सांगितलेले आहे. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना मिळणार लाभ. केंद्र सरकारच्या पीएम किसान योजनेचा सोळाव्या हप्त्याचा लाभ राज्यातील सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना डीबीटी द्वारे देण्यात येणार आहे. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाचीच बातमी म्हणावं लागेल. पंधराव्या हप्त्याच्या तुलनेत दोन लाख तेहतीस हजार शेतकऱ्यांची भर पडलेली असून या शेतकऱ्यांनी ई के वाय सी पूर्ण केलेली आहे. मागील अर्थसंकल्पीय अधिवेशनात देवेंद्र फडणवीस यांनी नमो शेतकरी महासन्मान निधीची घोषणा केल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. तर आता जर पाहायलाच गेलं तर सत्याऐंशी लाख शहाण्णव हजार शेतकऱ्यांना जे आहे ते डीबीटीद्वारे या योजनेचा फायदा जे आहे ते पाहायला मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये आनंदाचे वातावरण आता पाहायला मिळत आहे.
कळमना बाजारात तूर हरभरा दरात चांगली सुधारणा. कळमना बाजारात सोयाबीन दर दबावतच असताना हरभरा आणि तुरीच्या दरात मात्र सुधारणा होत असल्याचे चित्र आहे. हरभरा दर गेल्या आठवड्यात पाच हजार तीनशे ते पाच हजार चारशे पन्नास रुपयांवर होते, तर आता त्यात वाढ होत आहे. दर पाच हजार चारशे ते सहा हजार रुपयांवर पोहोचलेले आहेत. सध्या जर पाहायला गेलं तर तुरीच्या दरातही वाढ नोंदवण्यात आली असून हे दर नऊ हजार दोनशे ते दहा हजार चारशे अकरा रुपयांवर पोहोचल्याची माहिती व्यापारी सूत्रांनी जी आहे ते दिलेली आहे. कळमना बाजारात सध्या खरीप आणि रब्बी हंगामातील शेतमालाची आवक होत आहे. त्यामध्ये तुरीच्या दरातील तेजीचा परिणाम आवक ही वाढ वाढू लागलेली आहे. गेल्या आठवड्यात तीन हजार पाचशे सदुसष्ट क्विंटल असलेली आवक या आठवड्यात दर दिवशी चार हजार सहाशे अठरा क्विंटलवर पोहोचलेली आहे. त्यामुळेच दरामध्ये चांगली सुधारणा होताना पाहायला मिळत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत या ठिकाणी कापूस दरात चांगली सुधारणा. कापसाला मिळतोय सात हजार पाचशे पन्नास रुपयांपर्यंत बाजारभाव, तर कमीत कमी दर सहा हजार सातशे तर जास्तीत जास्त सात हजार पाचशे पन्नास. तर आपण जर सर्वसाधारण म्हणजे एकदम कमीत कमी जर दर पाहायला गेलं तर सात हजार चारशे तीस रुपयांचा पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी म्हणजे कापूस दरामध्ये मानवत या ठिकाणी चांगली सुधारणा झाल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी तीन हजार तीनशे क्विंटलची आवक जी आहे ते आल्याचं पाहायला मिळालं. मागील काही दिवसापूर्वी या बाजार समितीमध्ये दर सात हजारापर्यंत होते, तर आता तब्बल पाचशे रुपयांची वाढ या बाजार समितीमध्ये दिसून येत आहे. तर त्यामुळेच आता जे आहे ते अजून कापूस दर वाढण्याची शक्यता सुद्धा कापूस तज्ज्ञांनी जे आहे ते वर्तवलेली आहे. त्यामुळे शेतकरी वर्गामध्ये सध्या आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. शेअर मार्केट म्हणजे स्टॉक मार्केटबाबत छोटीशी बातमी. तर चार हजार सातशे पर्यंत जाणार टाटाचा हा शेअर, एक्सपर्ट बुलिश वाढवली टार्गेट प्राइस. तर शेअर बाजाराबाबत एक छोटीशी बातमी पाहूयात. टाटा समूहाची I T company Tata consultancy सर्व्हिसेसचे T C S shares सत्तावीस फेब्रुवारीच्या सुरुवातीच्या कामकाजादरम्यान जे आहे ती एक पॉईंट शहात्तर टक्क्यांनी वाढून चार हजार एकाहत्तर पॉईंट पंचावन्न रुपयांवर व्यवहार करत होते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर रोजची रोज फायनान्सविषयी अपडेट असो किंवा शेतीविषयी कोणत्याही बातम्या असो पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.